बघा, आता आपण रायगडाच्या मागच्या बाजूला आलो बघा. ही गडाची मागची बाजू आहे. जो रायगड रोपवे प्रकल्प आहे, रोपवेने येणारे लोक इथून आतमध्ये येतात. हा मेना दरवाजा, आपण पालखी दरवाजातून वरती आलो बघा. मेना म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या राण्या, राजघराण्यातल्या स्त्रिया सायंकाळच्या वेळी मेन्यांमध्ये बसून थंड हवेशीर बसण्यासाठी या दरवाजाचा वापर केला जायचा. मेना पालखी एकच, मेना बंदिस्त असतो आणि पालखी ओपन असते बघा. या भिंतीला सलंग लागून रांगेत 6 महाल आहेत. महाराजांना 8 राण्या होत्या. सईबाई, पुतळाबाई, स्वैराबाई, सगुणाबाई, गुणवंताबाई, काशीबाई, लक्ष्मीबाई आणि सकवारबाई. ह्या राजांनी नामवंत सरदारांच्या मुलींशी लग्न केली होती. लिंबाळकर, जाधव, मोहिते, शिर्के, विचारे, गायकवाड आणि पालघर, कारण सोयीर संबंध वाढवावं म्हणून महाराजांनी 8 लग्न केली होती. या गडावरती 6 राण्या राहायच्या, 2 राण्या खाली राहायच्या. सहीबाई राजगडावरती, संभाजी राजांची आई. संभाजी महाराज 2 वर्षांचे असताना सईबाईंचं निधन राजगडावरती झालं. पुतळा राणी साहेब राजमाता जिजाऊ महासाहेबांचा खाली वाडा आहे त्या पाचाडमध्ये. मग त्यांच्या सेवेला एक राणी पाचाडला, पुतळा राणी साहेब. मग या रायगडावरती 6 राहायच्या म्हणून रांगेत 6 राण्यांचे 6 महाल आहेत. यांच्यावरती तुम्हाला कुठेही छप्पर दिसणार नाही. इंग्रजांनी हल्ला केला. इंग्रजांचे 2 अधिकारी कर्नल प्रॉथर आणि मेजर हॉल या 2 ब्रिटिश अधिकाऱ्यांनी या गडावरती तोफ मारा केला. तेव्हा रायगड 11 ते 12 दिवस किल्ला जळत होता आणि त्या 11 दिवसामध्ये जेवढं लाकडी छत होतं हे जळून गेलं. मग पाहायला आपल्याला काय भेटतं? वीट बांधकाम आणि दगडांचं बांधकाम. प्रश्न पडतो किल्ला एवढा मोठा आहे की 1200 एकराचं क्षेत्रफळ आहे. रायगड बांधायला राजांना 14 वर्ष लागली होती. बांधकामासाठी लागणारी दगडं गडावर कसे आणले? ही दगडं रायगडावरचीच आहेत. 11 तलावं खोदली, 84 पाण्याच्या टाक्या खोदल्या, त्यातून दगडं काढून आपलं बांधकाम केलं. आताच्या बांधकामांमध्ये आपण सिमेंट वाळू वापरतो, त्या काळात चुना, गुळ आणि सिसेने हा रायगड बांधला बघा. खालच्या बाजूला जे तुटलेले रूम दिसत ना, यांना अष्टप्रधान मंडळांचे सचिवालय व कार्यालय. महाराजांच्या ताब्यात जेवढे गड किल्ले होते, 365 किल्ल्यांची राजधानी हा रायगड किल्ला. 365 किल्ल्यांचा कारभार इथून चालायचा बघा. त्यांचं मंत्रिमंडळ, अष्टप्रधान मंडळ, समोर जाळ्या लावल्यात बघा. असे 3 कोठारे आहेत. त्या काळात गुन्हेगारांनी गुन्हा, चोर, लबाडी, गद्दारी केली ना की त्या व्यक्तीला इथे 7 दिवस शिक्षा केली जायची. 7व्या दिवसानंतर त्याने आपला गुन्हा कबूल केला नाही तर कडेलोट. परंतु ॲक्च्युली राजांचा हा मेन किल्ला, ही दुसरी राजधानी आहे. पहिली राजधानी पुण्यामध्ये राजगड आणि दुसरी राजधानी रायगड. या रायगडातला जो अतिमहत्त्वाचा भाग आहे त्याला बाल्य किल्ला म्हटलं जातो. त्याच्यामध्ये महत्त्वाच्या इमारती, राजवाडा, सप्तमनोरे, गंगासागर तलाव, सिंहासन, नगारखाना, समोर राणी महाल. राणी महालासमोर महाराज कैदी कसे ठेवतील? ॲक्च्युली या धान्यांच्या कोठार आहेत. याला कोकणामध्ये आपण पेव किंवा कणगी म्हणतो बघा. पन्हाळ्यावरती मोठमोठे आहेत, गंगा, यमुना आणि सरस्वती. हे 20-22 फूट खाली खोल आहे. प्रत्येक राणीच्या महालासमोर जो आडवा चौथरा आहे ना हा, त्यांचे नोकर चाकर जे होत्या दासदासी, हे त्यांचे सर्वंट क्वार्टर्स होते. ते धान्यांचं कोठार आहे, बघून घ्या सावकाश.
मोबाईल सावकाश आहे ना.
धान्याचं गोटर कुठलं?
धान्याचं कोटर हे जाळे दिसत ते.
हे समोर
काय?
मोबाईल
मोबाईल
किती खोला होते? तीन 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 काय दोन. गंगा यमुना सरस्वती.
नाही होते, काय घेतो साहेब, काय घेतो?
काय करूया?
परत बरं दिले.
होय, तुम्ही वेळ आता तुमका भूक लागतली.
हा, भूक लागणार 100% तुम्हाला.
आताच लागली. हो, तेच सांगतो ना.
मग ती महत्वाची जागा आहे बघा, कारण छत्रपती शिवाजी राजांचा राहता राजवाडा, तर याच वाड्यामध्ये छत्रपती शिवाजी राजांचं निधन 3 एप्रिल 1680 मध्ये चैत्र पौर्णिमा हनुमंत जयंती होती आणि त्याच दिवशी आपल्या राजांचं निधन मात्र या राहत्या राजवाड्यामध्ये झालं. या भिंतीपासून समोरची आडवी भिंत दिसते, त्या भिंतीपर्यंत हा पूर्ण राजांचा प्रशस्त राहता राजवाडा. परंतु जो पहिला चौथरा दिसेल हा मुख्य चौथरा, खाली उतरा रे, चप्पल चप्पल.
ए चप्पल घालून खाली तुला.
ते चप्पल.
तर हा राजांचा प्रशस्त राहता राजवाडा, 2 मजली हा प्रशस्त राहता राजवाडा होता. हा मुख्य चौथरा, कारण या चौथऱ्यावरती आपल्या राजांचं 10 वर्ष वास्तव्य होतं. निधन त्यांचं इथे झालं, पर देहाला अग्नी समोर दिली. ते बघा, ते जगदीश्वराचं मंदिर. त्या मंदिराच्या उजव्या बाजूला बघा व्हाईट कलरचं घुमट दिसतो ना, ते आपल्या राजांची समाधी आहे. कारण त्याच ठिकाणी आपल्या राजांच्या देहाला अग्नी देण्यात आली. आणि या चौथऱ्यांच्या मध्ये बघा जे काही दगड आहेत ना सेंटरला, त्यांच्यामध्ये असे पिलर्स होते. आताच्या घरांना जे कॉलम्स असतात त्या काळामध्ये लाकडी कॉलम आणि वर लाकडी छत. महाराजांचा वाडा हा दुमजली, 2 मजली हा प्रशस्त राजांचा वाडा होता. इकडे होत्या पाण्याच्या टाक्या. त्या काळात जी काम चुकार लोक होती, खांद्यावर कावड घ्यायचे, तलावातून पाणी आणायचे आणि त्या पाण्याचा स्टोरेज इथे केला जायचा. त्याच्या बाजूला आपल्या राजांचं न्हाणीघर, आताचं टबाट ज्याला आपण बाटटप म्हणतो, तसंच आपल्या राजवाड्यामध्ये आपल्या राजांचं स्नानघर आंघोळी करण्यासाठी. हे बघा
ते चप्पल लावून इकडे खाली.
ए चप्पल घालून खाली.
ए.
चप्पल खाली.
अरे इकडे नाही ना, आम्ही इकडे येतो ना.
ओय बाबा खाली उतर.
इथे बघा, हे आंघोळी करण्यासाठी न्हाणीघर, स्नानघर आपल्या राजांचं. आणि इथे पाणी स्टोरेज करायचे. आणि त्या काळामध्ये ना,
येते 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 येते.
हे बघा, त्या काळामध्ये तांब्याच्या पाईपलाईनतून पाणी यायचं बघा. हे बघा, तांब्याची त्या काळातली पाईपलाईन कॉपरची ओरिजिनल आहे बघा, तांब्याची पाईपलाईन हे बघा त्या काळात. आणि यांच्यावर पिलर्स होते बघा, हे जे चौकोनी दिसते ना, असे खांब होते उभे. आणि 2 मजली हा वाडा होता राजांचा.
हा, दोन मजली लाकडाची.
हे बघ, किल्ला त्याचो.
हा, लाकडाचा. जबरदस्त होता.
काय?
हा आपल्या राजांचा मेन बेड होता तो.
परता परता.
हे बघा, तो आपल्या राजांचा मेन बेड होता, कारण तिथे आपले राजे राहायचे. आणि आपण जिथे उभे आहोत याला स्वयंपाकघर, ज्याला मुतफातखाना म्हणतात बघा. इथे उखळ्या बघा त्या काळातले बघा खाली. आता कसं ग्राइंडर किंवा मिक्सर असतं ना, त्याच्यामध्ये मसाला केला जातो, पण त्या काळामध्ये वाहनामध्ये मसाला केला जायचा.
वाईन रे, वाईन रे.
हा बघा, दुसरा तिसरा चौथरा दिसतो ना, याला सचिवालय म्हटलं जातो. सचिवालय म्हणजे दप्तरखाना, म्हणजे सेक्रेटरी ऑफिस. म्हणजे पलीकडे दिसतो बघा ती सदर होती, तो चौथरा दिसतो ना 4 नंबर सदर म्हणजे नायनिवाडा. दिल्लीच्या लाल किल्ल्याला जो आहे दिवाणे आम दिवाणे खास, हा दिवाणे खास, पलीकडे दिवाणे आम, आम फक्त आमजनतेसाठी आणि खास म्हणजे खास लोकांसाठी. थोडक्यात होतं आपल्या राजांचं कोर्ट. दिवाणे खासला मराठीमध्ये सदर म्हटली जाते. आपण मनोरा बघूया, मगाशी आपण पाहिलं ना खालून या पुढे आले. समोर बघा एक मनोरा दिसतो बघा. या स्तंभाला छत्रपती शिवाजी राजांची गॅलरी, बालकणी किंवा राजवाड्यामधला आपल्या राजांचा सज्जा, अशा प्रकारचे या बाजूला 2 स्तंभ आहेत. हा अष्टकोनी मनोरा, एकावरती एक असे 7 मजली होते. त्याच्या आतमध्ये कारंजा लावायचे आणि मखमली पडद्याने सजवलेले हे मनोरेंचा वैभव त्या काळात कसं दिसत असेल एक कल्पना करा. त्याच्या बाजूला दिसतो तो विजयस्तंभ. विजयस्तंभ म्हणजे महाराज जर कोणतेही गड किल्ले जिंकून आले की या स्तंभावरती राजा आपला भगवा झेंडा फडकावायचे. समोर एक विटांची रूम दिसते बघा. या विटाच्या रूमला टाकसाळ म्हटलं जातो. टाकसाळ म्हणजे मिंट, म्हणजे आताची जी रिझर्व्ह बँक आहे तशी महाराजांच्या काळातली ती रिझर्व्ह बँक, कारण आत्ताच्या कॉइन्सवर लिहिलेलं असतं सत्यमेव जयते. राजांच्या काळात आपल्या राजांची राजमुद्रा होती. प्रतीप चंद्र लेखे व वर्धविश्व वंदिता शहा सुनो शिवशाही मुद्रा भद्राय राज्यते. प्रतीप चंद्राच्या कोरीप्रमाणे चंद्र जसा वाढत जातो तसा शहाजी राजांचा पुत्र शिवाजी राजे यांचं राज्य चंद्रकोरीप्रमाणे कलेकलेने आपले राजांचं राज्य हे वाढायला पाहिजे. हे आपले राजांची राजमुद्रा होऊन कॉइन्स तिथे तयार केले जायचे. तिथे एक आयाताकृतीची रूम आहे, अंडरग्राऊंड खाली एक तळघर आहे, तळघर आहे. तर त्या काळामध्ये जर गुपित काय बोलायचं असेल, गुपचूप काय बोलायचं असेल तर त्या रूमच्या आतमध्ये जाऊन महाराज बोलायचे. म्हणून याला खलबतखाना, कारण या कानाची बातमी या कानाला समजली नाही पाहिजे. गुपित काय बोलायचं असेल तर त्याच्या आतमध्ये जाऊन महाराज बोलायचे. परंतु खलबतखान्याचे गुप्तहेर होते बहिरोजी बहिर्जी नाईक. एवढे हुशार होते, एवढे चतुर होते की त्या काळामध्ये त्यांना 18 भाषांचं ज्ञान होतं बघा. समोर 2 इलेक्ट्रिकचे पोल दिसत बघा, त्याच्या सरळ स्ट्रेट खाली हिरकणी कडा आहे. हिरकणी जी आपल्या बाळासाठी रायगडावरून जी उतरली होती तो बुरुज महाराजांनी पश्चिमेला बांधला. ज्याने रायगड बांधला आपल्या बांधकाम खात्याचे प्रमुख होते इंजिनियर आर्किटेक्चर हिरोजी इंदुलकर, ज्याने 14 वर्षामध्ये हा रायगड बांधला होता. गडाची पूर्ण बांधकामं केल्यानंतर महाराजांनी विचारलं, हिरोजी तुम्ही आमच्या बांधकाम खात्याचे प्रमुख, म्हणूनच आम्ही तुम्हाला प्रेमाने हिरोजी इंदुलकर म्हणतो. मग 14 वर्षामध्ये अवघा रायगड बांधलात, काय गॅरंटी देऊ शकता हिरोजी रायगडाची? हिरोजीने गॅरंटी दिली. हिरोजी म्हटले, महाराज आपल्या परवानगीशिवाय आणि महादरवाजाच्या व्यतिरिक्त रायगडावरती येण्याची हिंमत होईल त्या फक्त हवेच्याच होतेला. इथून खाली उतरेल ती फक्त पाण्याची धार. असा बेलाद आणि बुलंदगड केले. महाराज म्हटले, हिरोजी रायगड आपल्या राजधानीच्या दृष्टिकोनातून बेलाद व बुलंद झाला नाही. कारण का, ज्या कड्यावरतून जर हिरकणी उतरू शकते तर त्या कड्यावरून एक दुश्मन चढू शकतो किंवा उतरू शकतो. म्हणजे एका स्त्रीनी एका शत्रूची जागा दाखवली. तेव्हाच हिरकणीचा सत्कार महाराजांनी हिरोजी इंदुलकरांच्या हस्ते साडी चोळी देऊन तिच्या मानाचा मुजरा केला. हिराच्या कड्यावरती 2 महिन्याचं बाळ होतं. त्या बाळाला राजे नक्कीच म्हटले असतील की वा बहादरा, याईचं दूध पेलेस, लवकर मोठा होऊन आपल्या स्वराज्यामध्ये सामील हो. तर त्या मातेला किती धन्य झाला असेल. राजे म्हटले, जा हिरोजी, कडा उडवा सुरुंगडे तासून घ्या, कड्याला नाव द्या हिरकणी कडा. आजही इतिहासामध्ये हिरकणीचा उल्लेख आहे. म्हणून हिरकणीच्या बुरुजावरून एक छोटीशी कविता आहे. ती कविता अशी म्हटली जाते की रायगडावर राजधानी ती होती शिवछत्रपतींची, कथा सांगतो ऐका अजूनही तेथील हिरकणी बुरुजाची. वसले होते गाव तळासी वाळुसरिया नावाचे, राहत होते कुटुंब छोटे गरीब धनगर गवळ्याचे. आई बायको तान्हा मुलगा कुटुंब होते छोटेसे, अन सोबत होत्या हिरा नावच्या तडफदार घरवालीचे. सांज सकाळी हिरा जात असे दूध घेऊन गडावरी, अन चालत होती उपजीविका त्या लेकीच्या धंद्यावरती. एके दिवशी दूध घालिता हिरा क्षणभर विसावली, आणि ध्यानी आले नाही तिच्या कधी. सांज वेळ टळून गेली, सूर्यदेव मावळते झाले, बंद गडाचे दरवाजे. मनात भ्याली हिरा म्हणाली, घरी ताने बाळ माझे. हात जोडून करी विनंती, जाऊ द्या खाली मला. आणि गडकरी म्हणे नाही अनुज्ञा शिवरायांची आम्हाला. बाळाचे आठवे झाली माय माऊली वेडी पिसी, आणि कडा उतरून धावत जाऊन बाळाला ती घे कुशी. आतुलने हे धाडस पाहुनी महाराज स्तंभित झाले. साडी चोळी हिरास देऊन प्रेमेन सन्मानित केले. कड्यावरी त्या बुरुज बांधिला साक्ष आईच्या प्रेमाचा. ऐकू येते कथा जुनी अशी हिरकणी बुरुजाची, ऐकू येते कथा जुनी अशी हिरकणी बुरुजाची.
वा वा.
या
हर हर महादेव.
पनिशमेंट. त्या काळात गुन्हेगारांनी गुन्हा, चोर, लबाडी, गद्दारी केली की त्या व्यक्तीला पोत्यामध्ये भराचे, भालेची टोक लावायचे आणि त्या टोकावर मात्र ढकलून दिलं जायचं.
कडे लोटली होती का?
बघा, ॲक्च्युली महाराजांनी कुणाचा कडेलोट केला नाही आणि संभाजी महाराजांनी कुणाला सोडलं नाही, कारण महाराजांनी या टकमक टोकाचा वापर केला टेहळणीसाठी. एक दंतकथा अशी घडलेली म्हटली जाते की महाराज नेहमी त्या टकमक टोकावरती जायचे. महाराजांच्या सोबत नेहमीप्रमाणे त्यांचा एक सेवक छत्र घेऊन उभा होता. एक दिवस राजे रिटर्न येताना मागून हवा आली, तो हवेत तो सेवक छत्र घेऊन उडाला. राजांना म्हटलं की महाराज मला वाचवा. तेव्हा महाराज म्हटले की निजाम, तुझ्या हातामध्ये छत्र आहे, ते छत्र मात्र सोडू नको. निजामाने छत्री सोडली नाही. हवा कमी होत चालली, निजाम उतरत चालला. खाली गावाचं आधीचं नाव होतं निजामपूर आणि त्या गावात उतरल्यानंतर त्या गावाचं नाव ठेवलं आपल्या राजांनी छत्री निजामपूर. त्या काळातलं पॅराशूट आजही खाली गावाचं नाव छत्री निजामपूर असं ठेवलेलं आहे. सुरुवात करायची.
हो.
समोर बघा, समोर एक छत्री दिसते का? ही मेघडंबरी पंचधातूपासून तयार केले, कारण असंच आपल्या राजांचं 32 मणाचं सुवर्ण सिंहासन होतं. एक मण म्हणजे 40 किलो, 1280 किलो वजनाचं जे सिंहासन होतं ते इंग्रजांनी पळवलं. हे 5 मीटरचं 1985 मध्ये भारताचे 7वे राष्ट्रपती डॉक्टर ज्ञानी जलसिंग जेव्हा आले होते तेव्हा त्यांच्या हस्ते मेघडंबरीचं उद्घाटन केलेलं आहे. या मेघडंबरीमध्ये आपल्या राजांची मूर्ती आहे. ही मूर्ती युवराज छत्रपती संभाजीराजे कोल्हापूरचे, त्यांचे वारसदार यांनी 2009 मध्ये 6 जूनला महाराजांच्या राज्याभिषेकाला ही 600 किलोची मूर्ती आतमध्ये बसवली. बघा, हा पूर्ण परिसर म्हणजे आपल्या राजांचा राज दरबार. 350 वर्षापूर्वी झालेल्या शिवराज्याभिषेकाची जागा, कारण दरबारामध्ये राज्याभिषेकाला त्या काळामध्ये 6000 लोक उपस्थित होती बघा. कारण सिंहासन आणि हा गेट आहे नगारखाना, हा जो मधला अंतर आहे ना हा 200 फुटापेक्षा जास्त आहे. मग त्या काळामध्ये इलेक्ट्रिक माईक नव्हतं बघा. त्या कोपऱ्यामध्ये बसणारा व्यक्ती कुजबूज किंवा हळू आवाजामध्ये बोलत असेल तर तो आवाज राजांपर्यंत पोचला जायचा. जर महाराज तिथून बोलले तर तो आवाज त्या मागच्या व्यक्तीपर्यंत पोचायला पाहिजे. ही एक सिस्टीम करून ठेवलेली आणि यालाच म्हणतात वास्तुशास्त्राची रचना. आपण जर कल्पना केली तर त्या काळातले आर्किटेक्चर्स व इंजिनियर कसे असतील? सिंहासनावर जाण्यासाठी 4 पायऱ्या दिलेत. त्या 4 पायऱ्या एवढ्या महत्वाच्या पायऱ्यात की राजे सिंहासनाच्या पायऱ्या चढताना राष्ट्रमाता जिजाऊ साहेबांच्या डोळ्यातून अश्रू गळले की शिवनेरीच्या मातीमध्ये जो बाल माझा शिवबा खेळत होता तो आज 32 मणाच्या सुवर्ण सिंहासनावरती आरूढ होणार. राजे नक्कीच म्हटले असतील आऊसाहेबांना, आऊसाहेब मी हिंदवी स्वराज्याची पहिली पायरी चढतो तो तानाजी मालुसरे, दुसरी पायरी चढतो तो बाजीप्रभू देशपांडे, तिसरी पायरी चढतो तो मुरारबाजी आणि चौथी पायरी म्हणजेच माझा प्रतापराव गुजर. राजे सिंहासनामध्ये जाताना त्यांच्या वीर मावळ्यांची आठवणीत होती, ज्यांच्या जीवावर आज मी हिंदवी स्वराज्य निर्माण केलं.
ते शूर आणि वीर आज जर असते तर आजचा दिवस किती आनंदाने गेला असता. राजे सिंहासनावरती आरूढ झाले. गागा भट्टांनी महाराजांच्या हातामध्ये विष्णूची मूर्ती दिली, कारण विष्णू हा जगाचा पालक असतो. आणि महाराज अवघ्या हिंदवी स्वराज्याचे राज्य होणार. महाराजांच्या अंगावर छत्र धरलं. गागाभट वरती येऊन त्याने एक ललकारी दिलेली आहे. ती ललकारी म्हणतो पाठीमागून जय म्हणा की प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतांश सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिवछत्रपती श्री Shivaji Maharaj की जय.
जय.
भवानी हर हर धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की अशा प्रकारे 350 वर्षापूर्वी छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक झाला.
जय शिवाजी. महादेव. जय.
आपण राजांच्या राज्याभिषेकाचा फोटो पाहतो आपल्या घरी किंवा ऑफिसमध्ये. त्या राज्याभिषेकाच्या फोटोमध्ये इंग्रज वकील आपली कॅप काढून महाराजांना मुजरा करतो. याचं नाव असतं हेनरी ऑक्झेंटन. हा हेनरी खास महाराजांच्या राज्याभिषेकाला त्या काळामध्ये पायऱ्या चढून किल्ल्यावरती आलेला असतो. मग येणाऱ्या लोकांच्या स्वागताला या गेटच्या समोर दोन हत्ती आणि घोडे सजवलेले असतात. इंग्रज राज दरबारामध्ये प्रवेश करतो, एवढा विचारामध्ये पडतो की मी दोन पायचा माणूस रायगडावरती येताना जर का माझी दमछाक होते तर चार चार पायाचे बलाढ्य हत्ती राजांनी गडावर कसे आणले असतील. इंग्रजाला घन प्रश्न पडला. त्याच्या प्रश्नाचं उत्तर त्याला मिळत नाही. त्याने तो प्रश्न आपल्या रोजनिशी वहीमध्ये लिहिला. या रोजनिशी वहीचा long form BBD Book of Bombay Douglas. त्याने जे उत्तर अलीकडचे रायगडाचे अभ्यासक व संशोधक ते म्हणतायत, राजे एवढे ग्रेट होते, रायगडाची बांधकामं चालू असताना महाराजांनी छोटी पिल्लं पालखीत बसून वरती आणून त्यांचं पालनपोषण रायगडावर केलं. ही आपल्या राजांची मोठी दूरदृष्टी होती. बघा, हा नगारखाना गेट 52 फुटाचा गेट आहे. याचीच कॉपी मारली, याची प्रतिकृती मारली आणि ब्रिटिशांनी गेट ऑफ इंडिया आणि मुंबई गेट बांधला. बघा, हा नगारखाना गेट आहे. इथे आजही नगारा वाजवला जातो 5:30ला. इथे 5:30ला नगारा वाजवला की किल्ल्याचा महादरवाजा बंद होतो. सकाळी 5:30ला वाजला की सकाळी 7ला दरवाजा उघडतो महादरवाजा.
आजही प्रथा चालू आहे.
समोर बघा, समोर ते दोन चिन्ह दिसत का?
हो.
त्या एका प्राण्याने एका पंजाखाली एक हत्ती, म्हणजे चार पंजाखाली चार हत्ती आहेत बघा, आणि एक शेपटीवरती आहे. ह्या पाच शाही होत्या, आदिलशाही, निजामशाही, कुतुबशाही, मोगलशाही आणि डच. ह्याच्या पाच शाही होत्या. त्या पाच शाहींना महाराजांनी सांगितलं की पाची शाही माझ्या चार पंजाखाली असतील आणि बलाढ्य जर कोण आलीच ना तर तिला मी शेपटीवर घेऊ शकतो. हे प्रतीक आपल्या राजांचं. आणि आपण रायगडाच्या समोरच्या बाजूला आता आपण आलो बघा. ही फ्रंट साईड आहे किल्ल्याची. हा आपला ध्वजस्तंभ आहे. 26 जानेवारी, 15 ऑगस्ट आणि 1 मेला इथे तिरंगा फडकवला जातो. 1 नंबर तिरंगा फडकवला जातो दिल्लीमध्ये लाल किल्ल्यावर आणि सेकंड नंबर महाराष्ट्रात रायगडावरती फडकवला जातो नायब तहसीलदारांच्या हस्ते. इथून राजगड तोरणा दिसतात, पण काहीच दिसत नाही आज. बघा, समोर समोरच आहेत राजगड तोरणा.